जेवढं जास्ती तुम्ही प्रवास करणार, जेवढं तुम्ही जास्ती जग बघणार, तेवढा तुमचा दृष्टिकोन व्यापक होणार. आणि शेतीमुळं मित्रांनो काय होतं की आपण आपलं जग जे आहे असं होतं की त्याला म्हणलं जातं कूपमंडुका. म्हणजे काय की कुवे का मेंढक. नमस्कार मित्रांनो, मी पंधरा वर्षापासून U P S C civil सर्व्हिसेससाठी इतिहासाचा अभ्यास करत आहे. इतिहासाचा अभ्यास करता करता खूप सारे वेगवेगळे आपल्याला ट्रेंड असतात, ते आपल्याला दिसतात. त्यातलाच एक ट्रेंड जो मला नेहमी दिसायचा त्याबद्दल मी आज बोलणार आहे. ट्रेंड असा आहे, जो समाज हा शेतीला सगळ्यात जास्ती प्राधान्य देतो तो समाज हळूहळू मागासलेला होत जातो. ह्याचा अर्थ काय की आपण जर शेतीला खूप जास्ती महत्त्व दिलं, ती जी जागा आहे, ती जी जमीन आहे, त्याला आपण नेहमी बांधून राहणार. आपण बाहेरचं जग बघणार नाही, आपल्या नवीन आयडियाज करणार नाही. जेवढं जास्ती तुम्ही प्रवास करणार, जेवढं तुम्ही जास्ती जग बघणार, तेवढा तुमचा दृष्टिकोन व्यापक होणार. आणि शेतीमुळं मित्रांनो काय होतं की आपण आपलं जग जे आहे असं होतं की त्याला म्हणलं जातं कूपमंडुका. म्हणजे काय की कुवे का मेंढक. तेवढंच जग आपल्यासाठी राहतं, म्हणून आपले विचार जे आहेत ते मागासलेले राहतात. आता ह्याचं उदाहरण बघा मित्रांनो, आपल्याकडे आपण जर बघितलं गंगा यमुना दोआब, उत्तरेकडे U P Bihar, these are the most fertile land, म्हणून तिकडचे लोक तिकडंच राहिले, शेतीच केली. आज पण आपण जर बघितलं तर तिकडचा समाज जर आपण बघितलेला जास्ती मागासलेला आहे. तिकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे, तिथं जाती व्यवस्था अजून जास्ती कडक आहे. त्याचंच कंपॅरिझन जर आपण गुजरातला गेलं किंवा महाराष्ट्राला गेलं, महाराष्ट्र ही भूमी जी आहे ती समाजसुधारकांची भूमी आहे. का शेती एवढी आपली प्रगल्भ नाही? आता एवढे सगळे डॅम आले, आपण शेती करू शकतो. एक शंभर वर्षापूर्वी, दोनशे वर्षापूर्वी एवढी शेती प्रगल्भ नव्हती. आपल्या इथं किनारपट्टी असल्यामुळं नेहमी बाहेरचे लोक येतील, नवीन आयडियाज घेऊन येतील, आपल्याला व्यापार करायला लागेल, बरोबर आहे. म्हणून आपला जो दृष्टिकोन आहे तो जास्ती व्यापक झाला. तुम्हाला हा मुद्दा पटतो का? तुम्ही याच्यावरती विचार करा. तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. धन्यवाद.